मोसमी पावसाची गती Vidarbha मध्ये मंदावलेली आहे. मराठवाडा Vidarbha तील बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केलेला गेलेला आहे. Vidarbha मध्ये पावसाची गती आता मंदावलेली आहे. Vidarbha मध्ये पाऊस कमी प्रमाणात पडतोय. मोसमी पावसाची गती Vidarbha मध्ये मंदावली. राज्यामध्येच एकंदर पाऊस मोसमी पाऊस दाखल दाखल झालेला आहे. सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये म्हणजे अर्थात कोकणामध्ये मोसमी पाऊस बरसतोय, मात्र Vidarbha मध्ये मोसमी पावसाची गती आता मंदावल्याचं समजतंय. मराठवाडा तसेच Vidarbha तील बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे, मात्र Vidarbha मध्ये मोसमी पावसाची गती ही मंदावलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी देखील करावी का हा प्रश्न उपस्थित होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, मोसमी पावसाची गती ही Vidarbha त मंदावली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचाही पेरणी करण्याची इच्छा आहे, मात्र पेरणी देखील ते करू शकत नाही. या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच गेल्या काही दिवसापासून कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जे आहे ते मोसमी पावसाला सुरुवात झालेली आहे.
जी
गेल्या दोन दिवसापासून जे आहे ते अमरावती आणि चंद्रपूरमध्ये मोसमी वारे जे आहे ते मंदावल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर Vidarbha तील सर्व जिल्ह्यांमध्ये जे आहे ते पाऊस पडत नाही अशी परिस्थिती आहे आणि याचं कारण हेच आहे की जी वाऱ्याची गती आहे ती मंदावलेली पाहायला मिळते.
जी
खरं तर आज जो हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे तो कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस पडेल, परंतु Vidarbha तील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार नाही असा देखील अंदाज वर्तवलेला आहे. ही जी वाऱ्याची गती जी मंदावलेली आहे ही गती पूर्व पूर्ववत होण्यासाठी किंवा यामध्ये प्रगती होण्यासाठी पुढील दोन ते तीन दिवसांचा वेळ देखील लागू शकतो असं देखील हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे.
जी
त्यामुळे नक्कीच पेरणी करण्यासाठी शेतकरी चिंतेत आहे आणि मान्सूनच्या प्रतीक्षेत पण दिसून येत आहे.
जी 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 अगदीच. धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.